नमस्कार मित्रांनो, आपण आज उमापूरच आहे ना? उमापूरच्या बाजूला कोणती वाडी?
मारुतीची वाडी.
मोत्याची वाडी, मारुतीची वाडी.
मारुतीची.
जवळपास यांचा सहा एकर शेताचा सर्वे केला बघा. उमापूर म्हणलं तर मराठवाड्यातला जवळपास वाळवंटी भाग असल्यासारखाच आहे. एक इंचीला थोडं कमी पाणी आहे. एक लेअरचा पॉईंट सापडलेला आहे आपल्या इथं. लगेच गाडी येणार आहे त्यांची. आता गाडी आल्याच्या नंतरचं रिझल्ट आपण लगेच देऊ तुम्हाला, ठीक आहे. मारुतीची वाडी, उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड.